काही चंद्र त्यांना
हां.
हो, चेंद्रितो
काही मेल्या.
हां.
काही खडवडी तो.
घेऊन टाक.
अरे बाप, कोण आणलं रे एवढं? कोण आहे रे एवढं?
मारा गप्पा मारा मुंग्यावर.
कोण आहे? श्रीमंत लोकांचे काय आवाज आहे मोठा मोठा. श्रीमंत लोकांच्या घरी मोठा फटाकडे, लाईटाच्या माळा आणि ते.
बरं, ते मुंग्याच काय झालं?
मग ते मुंग्याचं मला काय म्हणायचं, मला एक जणांनी सांगितलं बरं का, मुंगीला एक मावसा राहतो बरं का आणि एक आत्या राहते, दुसरे नाते एक राहत नाही.
हां.
एक आत्या आणि एक मावसा राहतो.
ते काय कोण आहेत?
ते ते त्यांनी सांगितलं, पण त्याचं ते आजूर झालं. मुंगीचं एक आत्या आणि मावसा राहतो आणि मग ते अशा रांगीनं जाते येते आणि मग त्यांच्या जर द्यावा तेरावा महिना ते सारं राहतं मुंग्यामध्ये.
हं, हं.
ॲम्ब्युलन्स येते, त्या रडा त्या मुंग्या साऱ्या जमा होत्या एका ठिकाणी.
ते त्यांना डिलिव्हरी व्हायची असली तर ॲम्ब्युलन्स येऊन त्यांना घेऊन जायची.
ते घोळका नाही होत एका ठिकाणी वाणी वाटल्यासारखा. डिलेवरी ॲम्ब्युलन्स येते, मग त्यांची ॲम्ब्युलन्स वेगळीच आहे, दवाखाना वेगळाच त्यांचा, दवाखाना जमिनीत त्यांचा, वर नाही.
हं.
आणि मग ते असे हां, मग असं त्यांचं बाळात पण होतं मुंग्याचं, बाकी काही नाही.
वेळ घरामध्ये तुमचं तत्व लय मोकार आहे.
तर तो आपण अभ्यास केला त्याच्यावर, मुंगीवर शोध लावेल ना असं आहे.
माणूस म्हणतो आता मुंगी रगडून द्यायचो नाही आपण, मुंगी तर रगडत ना.
नाही रगडत नाही मुंग्या, त्या अंगसोरी त्या उजूक पळा त्या, माणसाचं वजन नाही झापी त्या. तुम्ही पायाला डसतील पण त्या मरत नाही त्या, आपण मारू तेव्हाच मरत त्या मुंग्या, असं आहे.
जेव्हा डसल जन्म घेते ती.
हां हां, मग नवा जन्म घेते ती, मग त्याचा मांस येतो, मग मांस आपल्याला हळूच डसतो.
मांसात राहत त्याचा जेव्हा तिचे अंडे दिले का तो जन्म तयार होतो.
माव हां, पिल्लू राहतं का ते?
हा.
म्हणजे नर एक मादी कसं कळायचं आपल्याला?
नरमादी त्यांची त्यांच्यात, आपल्यात नाही.
अरे मग असं उत्पन्न कसं काय होते मग?
नरमादी तुम्हाला काय करायचं आहे? ते लाखो दोन फायदा करते.
अहो कोंबडा कोंबडी अंडा देते, कोंबडी कोंबडा अंडा देतं, कोंबडा कोंबडी अंडा देत नाही, तसं मुंग्याचं बी आहे.
माणसाचं जीवन आता माणूस जे पाहू शकतो.
काय वरदान काय मग ते नाही जग पाहत का जमिनीवर? वा भाई वा, त्यांना डोळे आहे, तोंड आहे, पोट.
आता तुम्हाला कोंबडं खायचं आहे, हो, मग तुम्हाला कोंबडं पाहिजे ना, मग त्याला तुरा काहून येत राहतो?
हा हा, कोंबड्याला तुरा नाही राहतो, कोंबडीला तुरा राहतो बारीक.
काय म्हणतो तो कोंबडं खायचं तो मग कोंबडं दाखवतो, तुरा राहत त्याला.
हा, पण कोंबडा अंडे देत नाही ना राव, काय विशेष ते कसं काय?
आणि कोंबडी असली देतो ना, सोन्याचा अंडा देतो
कोंबड्यानं अंडे द्यायला पाहिजे. हा,
डायरेक्ट, सोन्याचा अंडा राहतो.
कोंबड्यानं अंडे द्यायला पाहिजे, कोंबडीनं तर अंडे देते पण कोंबड्याने अंडे द्यायला पाहिजे.
सोन्याचा अंडा राहतो ते कोणा दैवत आहे ते.
हाव ज्या आयला ते कसं काय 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 ठिकाणी मी आता ऐकलं कोंबड्या दूध देते म्हणे डेअरी कोणत्या तरी देशात.
तुम्ही आता पाहिलं नाही, कोंबडी फार्म केला ना तुम्ही, सोन्याचा अंडा दिला असता पण तुम्ही जास्त दिवस थांबा मग.
हा, ते नेलं ना उंदरांना, पाहिलं होतं पिवळं पिवळं बारीक होतं चेंडू आणि उंदूर घेऊन गेला बिळामध्ये.
तेव्हा अंडा कळाला असता
आणि ते कोंबड्याचे बी दूध निघतं म्हणते कोणतरी देशात.
मग.
त्यांची ती टरक ती टेम्पो बारीक आणि ते दूध घेऊन जाते.
हा,
ते पोटात आलं का कोणाच्या लहान लेकराच्या, मग ते दुधाचे दोन थेंब देते म्हणते.
ते नाही चालत.
नाही मग कोंबडी दुधाच काय करते?
ते कोंबडी दुधाचं जेवण तयार होत.
खवा जीवन
तुम्हाला मारायचं असलं का ते दूध पाजावं लागेल.
कोणचं?
अरे मारताना नाही पाहिजे तर मारताना औषध देतं ना हो.
नाही हो, चमच्यान टाका लागत ते.
तुम्ही उलट तुमचं उलटच शास्त्र आहे राव.
चमच्यान टाका लागत.
नाही नाही, कोंबडीच्या दुधाचं हे स्वीट बनत आहे.
हो, चमच्यान टाकलं का ते माणूस जिवंत होतो.
खवा बनवतो खवा कोंबडी दुधाचा.
तो डायरेक्ट काय म्हणतो, आणा.
काय काय ना?
चमचा आणा म्हणतो.
अहो चमच्यानं लोक तसंच पिते, चमच्यानं कुठं जायचं लहान बाळ चमच्यानं.
मग तो ते काय लय असं डेअरीला चालतं काय दूध?
नाही नाही, चमच्यानं नाही पित ते.
ते नाही का ते एवढं एवढं ते दूध पाजावं लागत त्याला.
ते या वरदाला लागलो टाकी ते चमच्यानं तोंडात.
मग यम म्हणजे तोच झाला ना.
ते गाड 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 वाजायला लागलं का दूध पाजा म्हणते त्याला चमच्यानं.
मग तुम्हाला मुंग्या काहून लागू राहिले?
कोणच्या?
मेल्यावर मुंग्या काहून लागत माणसाला?
तुम्ही उत्तर नाही देऊ राहिले. कोंबडी दुधाचं काय करते
मग तेच आहे ना मग.
तुम्हाला काय माहीत, अभ्यास कमी तुमचा.
मुंग्या लागायच्या त्या अर्थी ते दूध येते.
बरं मुंगी कसं दूध देत असं हो? काय मला तर जाऊ द्या, तिच्यात माहिती मुंगी दूध कसं देत असं? ते पिल्लू कसं पित असं?
कशी देत असं तिला लोक पिळायला लय लागते.
आता कुत्रीला पिल्लं पेते, गाईला पिल्लं पेते, बकऱ्याला पिल्लं पेते, मुंगीच्या बच्चे कसे पेत असतील तिला? तिला दूध येत असेल ना हो?
गेले तुम्ही. मग
हा
ती रात्री 12-1 वाजता अशी हत्तीवाणी होती.
हौशी आहे ना ती, दिसत नाही लोक झोपले राहाय की नाही. बस झाला.